Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनच्या वतीने आयोजित Empress Garden Flower Show Buds and Blooms 2024 प्रदर्शनात पुणेकरांना वेगवेगळ्या फुले पाहण्याची संधी मिळणार आहे, असं प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी फार विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त झोन 4 यांनी केले आहे. तसेच पुणेकरांनी या प्रदर्शनाचा लाभ नक्की घ्यावा असे आवाहनही केले. उद्घाटन प्रसंगी The Agri Horticulture Society of Western India President Pratap Pawar, संस्थेचे मानद सचिव सुरेश पिंगळे, विश्वस्त अनुपमा बर्वे, सुमन किर्लोस्कर, डॉक्टर श्रीनाथ कवडे, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते. एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनच्या वतीने Empress Garden Flower Show Buds and Blooms 2024 आयोजन करण्यात आले आहे. आज विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त झोन 4 यांच्या वतीने यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पुष्प प्रदर्शन 25 जानेवारी ते 28 जानेवारी 2024 या दरम्यान होत असून हे प्रदर्शन आजपासून सर्व नागरिकांसाठी खुले करण्यात आले. 26, 27 आणि 28 जानेवारी रोजी प्रदर्शन सकाळी 9 ते सायंकाळी 7:30 या वेळेत सुरू राहील. प्रदर्शनात विविध फुले, भाजीपाला, बोन्साय झाडे यांची आकर्षक पद्धतीने सजावट केली. तसेच नर्सरी, शेतीचे अवजारे, खते, कुंड्या, बागकामाचे साहित्य, खाद्यपदार्थाचे असे विविध स्टॉल येथे आहेत. सदर पुष्प प्रदर्शनात पाण्याचा हौद बनवून त्यावर फुलांच्या सहाय्याने देवीची प्रतिकृती काढण्यात आली आहे, जे पाहण्यास नागरिक गर्दी करत आहेत. Agri Horticulture Society of Western India या संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डनचे व्यवस्थापन केले जाते. बागेचे व्यवस्थापन करीत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रम बागेत राबवले जातात, ज्या योगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल आणि पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल आणि प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल. या उद्देशाने Agri Horticulture Society of Western India ही संस्था 1830 पासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचं आयोजन केले जाते. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक वर्गाचा विरंगुळा मानला जात होते. मात्र संस्थेने कालानुरूप त्यामध्ये बदल केल्यामुळे आज जे पुष्प प्रदर्शन भरवले जाते त्यामध्ये अबालवृद्धांचा सहभाग असतो. सर्वसामान्यांचा पुष्प प्रदर्शनामध्ये अधिक सहभाग वाढवण्यासाठी बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसंच फुलांची कलात्मक मांडणी, भाजीपाला स्पर्धा, आकर्षक आणि शोभिवंत पानांच्या कुंड्या तयार करणे इत्यादी गोष्टींच्या स्पर्धा या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. तसंच बागेतील विविध फुले देखील सर्वसामान्य व्यक्ती या प्रदर्शनामधील स्पर्धेत मांडू शकतात. त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. केवळ स्पर्धापुरते मर्यादित न राहता पुष्प प्रदर्शनानिमित्ताने बोगस भेट देणाऱ्या पुष्प रसिकांना नव्याने सजलेल्या एम्प्रेस गार्डनचा देखील आनंद घेता येतो. पुष्प प्रदर्शनानिमित्त दरवर्षी बाग विविध प्रकारच्या उद्यान रचना, आकर्षक कुंड्यांची मांडणी, विविध पानाफुलांची रचनात्मक मांडणी करून आकर्षकरित्या सजवण्यात येते. त्यामुळेच तर पुष्परसिक या पुष्प सोहळ्याची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात.
पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या पुष्प प्रदर्शनामध्ये सहभागी होण्याकरिता येत असतात. पुष्प प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण असते ते म्हणजे विविध प्रकारच्या पुष्परचना. यंदाच्या वर्षी देखील जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसेच बोन्साय वृक्षांचे विविध प्रकार, स्पर्धकांनी साकारलेल्या विविध कलाकृती या पुष्पप्रेमींच्या पसंतीस नक्कीच उतरतील. जर कोणास व्हिडिओ हवे असतील तर कृपया कळवावे. अधिक माहितीसाठी संपर्क संजय गायकवाड, 9604764228.
एम्प्रेस गार्डन या ठिकाणी आज फुलांचा अतिशय देखणा प्लेसमेंट केलेले आहे. आदरणीय प्रताप पवार साहेब आणि त्यांचे सर्व टीम, मित्रमंडळी यांनी या ठिकाणी जे पूर्णता केलेलं आहे, हे पाहिल्यानंतर असं वाटतं की पुण्याची जी खासियत आहे हे आपण या ठिकाणी लहान लहान फुलांच्या माध्यमातून पाहत आहोत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नर्सरीज आहेत आणि बऱ्यापैकी पुण्यामध्ये झाडांची, फुलझाडांची निगा केली जाते. कुंड्यामध्ये फुलांची खूप चांगल्या प्रकारे घरोघरी आपण त्याची मांडणी करत असतो आणि ती सर्वांना जिथे एकत्रित पाहायला मिळेल, नवीन घेता येईल या दृष्टीने याचं नियोजन केलं आहे. दिव्यांग लोकांपासून सर्वांची इथे कशी व्यवस्था करता येईल याची सुद्धा साहेबांनी व्यवस्था केली आहे आणि सकाळतर्फे आज मला याचं निमंत्रण मिळालं याबद्दल मी आभारी आहे. याची सुरुवात एक चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. मला माहिती आहे, मी पुण्यामध्ये असताना बऱ्याचदा इथे आम्ही जोडीने इथे पाहायला आलेलो आहे हे प्रश्न आणि खरोखरच अति अप्रतिम हे प्रदर्शन राहील. मी सर्व ग्रुपला धन्यवाद देतो. Thank you.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.